नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रावरील हवेचे कमी दाब आणि वाढणारे पाऊसमान यासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर हवामान या चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 17 ते 19 जुलैचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, पावसाला पोषक किंवा पाऊसमानात वाढ करणारा घटक म्हणजे लो प्रेशर म्हणजेच कमी दाब क्षेत्र आणि हे कमी दाब क्षेत्र बंगालच्या समुद्रात तयार होत आहे. दिनांक 17 जुलै ते पुढील 3 ते 4 दिवस एक कमी दाब क्षेत्र भुवनेश्वरजवळ तयार होणार असून वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा तयार होताना दिसत आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रासह इतर राज्यात पाऊसमान हे वाढणार आहे. मित्रांनो, आता दिनांक 17 जुलै रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असणार आहे हे पाहूया. 17 जुलै रोजी मुंबई, चिपळूण, पाटण, रत्नागिरी, राजापूर, कराड, इस्लामपूर या भागात मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तर वाडा, इगतपुरी, नाशिक, नंदुरबार, जळगाव, मालेगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा, लोणार, मेहकर, रिसोड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच खामगाव, अकोला, पातूर, वाशिम, मंगरुळपीर, कारंजा, अमरावती, अचलपूर, मोर्शी, अकोट, मोझरी तसेच यवतमाळ, वर्धा, पुलगाव, नेर, दारव्हा, डिग्रस, पुसद, उमरखेड, पांढरकवडा तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. लातूर, नांदेड, परळी, तुळजापूर, सोलापूर, अकोट या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त आंध्र, उडीसा आणि छत्तीसगड या राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच गुजरात राज्याकरता 17 जुलैला ऑरेंज अलर्ट असून बऱ्याच भागात मुसळधार पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 18 जुलै रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टीलगत दुपारपर्यंत हलका पाऊस राहणार आहे. दुपारनंतर मात्र कल्याण, डोंबिवली, पालघर आणि इगतपुरी या भागात करता ऑरेंज अलर्ट राहणार आहे. या भागात मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, जिंतूर या भागात भारी ते मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच सोलापूर, लातूर, बीड, नांदेड, परभणी, करमाळा, बार्शी, तुळजापूर, भूम, तारखेड या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच खामगाव, तेल्हारा, अकोट या भागात मुसळधार पाऊस राहणार आहे. तर अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, यवतमाळ, दारव्हा, डिग्रस, पुसद, नेर, वर्धा, पांढरकवडा, उमरखेड, हिंगणघाट या भागात काही ठिकाणी भारी स्वरूपात तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त आंध्र प्रदेश, ओडिसा, गुजरात, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 19 जुलै रोजी महाराष्ट्रातील काही भागात अतिमुसळधार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. कारण बंगालच्या समुद्रात विशाखापट्टणम ते भुवनेश्वर दरम्यान एक मजबूत लो प्रेशर तयार होणार असून वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा कार्यान्वित आहे आणि त्यामुळे विशाखापट्टणम, भुवनेश्वरसह महाराष्ट्रातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागाकरता ऑरेंज अलर्ट राहणार आहे. म्हणजेच या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहणार आहे. तर मुंबई ते कोकण किनारपट्टीवर मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, लातूर, परभणी, जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला, खामगाव, वाशिम, कारंजा, अमरावती, यवतमाळ, दारव्हा, नेर, दिग्रस, पुसद, पुलगाव, वर्धा, पांढरकवडा, वणी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त आंध्र प्रदेश, ओडिसा, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओला शेअर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.